नक्कीच राजकारण हा समाजसेवेचा मार्ग आहे की धन गोळा करण्याचा मार्ग आहे, काय सांगाल?
समाज सेवा करता करता ही लोक मोठे कसे होतात हा सुद्धा एक अभ्यास अभ्यासाचा प्रश्न आहे असं मला वाटते.
हम्म. <laughs> अच्छा.
नाही, मैं समाज सेवा करू, अरे समाज सेवा करो वो ठीक है, लेकिन पाच साल में तेरा तो प्रॉपर्टी बढ़ गई, उसका क्या?
अनुसूचित जाती जमातीतील नागरिकांचा पाहिजे त्या प्रमाणात उद्धार झाला का असं तुम्हाला वाटतंय का, काय सांगाल?
नाही, आपण जसं बघतो आहे त्याप्रमाणे तर ज्या जशी आपल्याला वाटलं की एक अनुसूचित जातीची जागा आरक्षित झालेली आहे आणि आरक्षित झाल्या जागेमुळे मोठ्या प्रमाणामध्ये इथल्या जो अनुसूचित जातीच्या व्यक्तीचा विकास होईल, पण तसा कुठलाही विकास आपल्याला बघावास मिळत नाही. तो पहिलेही
रिटायर झाल्यानंतर आमदारकीची निवडणूक लढली आणि ते आमदारही झाले, तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये?
मैं बाहर जा रहा हूँ, अभी मेरे पास समय नहीं है, बाद में देखेंगे. तर तुम्ही ज्यावेळेस तुमच्याकडे सहीमध्ये पॉवर असते सत्तेचा, म्हणजे तुमच्या कामाचा अधिकार असतो, त्यावेळेस तुम्ही वापर नाही करत. आणि ज्यावेळेस तुम्ही रिटायर होता त्यावेळेस तुम्हाला लोकांच्या सेवेची म्हणजे आठवण येते. नाही, मला समाज लोक असतात, जे मुलं असतात, जे कार्यकर्ते असतात, ते तर पहिले बी दऱ्या उचलत, आता बी दऱ्या उचलत आणि डायरेक्ट येतात, हे गाडीमध्ये बसतात, हे हे दरवाजे लावतात त्याचे, तर त्यांचे भविष्यात गेले ना त्या त्यांचे
सेवा करायची. या मतदारसंघात युवा आमदारांची आवश्यकता वाटते का तुम्हाला?
बिलकुल आवश्यकता आहे. म्हणजे जो युवा आहे हा टेन्शन घेते आणि बुढा जो आहे तो पेन्शन घ्यायला पाहिजे तर तो सत्ता भोगते. एखादा व्यक्ती आमदार झाला तर मग तोच पुन्हा आमदार बनते, मग आता तो झाला तर मग त्याचा मुलगाच बनते. तर म्हणजे म्हणजे बाकीचे लोकसुद्धा आहेत ना, मग त्यांना सुद्धा संधी मिळायला पाहिजे. हे हे डायरेक्ट सीधीसी बात आहे. इथं इथं म्हणजे कुणाला दुखावण्याची गोष्ट मला वाटते
असं काय सध्या जो आपल्या भागामध्ये पंधरा टक्क्याचा जो कमिशनचा जो चर्चेचा विषय आहे, ठेकेदार लोक आहेत,
की म्हणजे म्हणजे पैसे कमवण्याचा धंदा कुठेतरी हा एक सुरू आहे.
असं
तिकीटच्या वेळेस म्हणजे बाहेरचा जो व्यक्ती आहे, पार्सल व्यक्ती आम्हाला उमेदवार नको आहे, चालणार नाही, असं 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 काँग्रेस काँग्रेसचेच जे तिकीट मागणारे असतात त्यांचे
चालणार नाही या विधानसभा क्षेत्रामध्ये. पद्धतीने विकास करायचा तर केलाच, आता महिलांना संधी मिळाली पाहिजे असं वाटते का तुम्हाला?
त्या ठराव सांगितलं मला असं. म्हणजे हे जे आहेत, हे जे जे पती आहेत तर ते म्हणजे महिला आपल्या पत तसं कर म्हणजे शारी नाही बनायची नाही, त्याच्यामुळे ते आपल्या पत्नीचा कुठेतरी ते एक दबाव आणत असतात आणि तिला फ्रीडमपणे तिला काम करू देत नाही.
हा हा म्हणजे मी म्हणेन तसं कर, तू शानी नाही बनायचं. <laughs> हा. हे जे पंधराशे रुपये आहेत लाडकी बहीण योजनाचे, याचा कुठेतरी फरक पडेल का, काय वाटतं?
महिलांची वोटिंग असल्यामुळे महिलांना आपण पंधराशे रुपये आपण दिले तर महिला आपल्याला म्हणजे आपला वोट बँक वाढेल, हा समोरचा निवडणुकीचा दृष्टिकोन ठेवूनच.